ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
पत्रकार प्रसाद भोईर यांची अखिल भारतीय सह्याद्री छावा संघटनेच्या शहापूर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती. पत्रकारिता क्षेत्रात सक्रिय भूमिका बजावत असलेले आणि सामाजिक कार्यात अग्रभागी असलेले पत्रकार प्रसाद भोईर यांची अखिल भारतीय सह्याद्री छावा संघटना शहापूर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या निवडीचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. गेल्या 4 वर्षापासून प्रसाद भोईर प्रहार जनशक्ती पक्षाचे शहापूर तालुका सचिव म्हणून कार्यरत होते. या काळात त्यांनी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच कार्यकर्त्यांच्या हितासाठी सातत्याने प्रयत्न केले. सामाजिक भान ठेवत आणि जनतेच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करत त्यांनी एक जबाबदार कार्यकर्ता आणि पत्रकार म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. तसेच ते संघर्ष पत्रकार संघ शहापूर तालुक्याचे सदस्य असून पत्रकारिता क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल घेण्यात आली. हा नियुक्ती सोहळा शहापूर तालुक्यातील पंढरी फार्म, जांभी इथं संपन्न झाला. यावेळी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख प्रवीण कदम, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे, पुणे जिल्हाध्यक्ष संदीप शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप आवटी, पारनेर तालुका अध्यक्ष संजय अजय शेळके, शेतकरी आघाडी उपाध्यक्ष तुकाराम वेखंडे, महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक सोमनाथ नवसे, नितीन भोईर यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.